तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा रोप टाकत असाल तर स्लेअर प्रो याची आपण बीज प्रक्रिया करणार आहोत. त्यामध्ये थायमिक्टोझॉम 30% आहे. यामुळे काय होईल की जमिनीतील जे किडी आहे ती येथे नष्ट होईल आणि आपल्या कांदा रोपाला त्यापासून इजा होणार नाहीत. त्यानंतर आपण मेटालॅक्झिल 35% तर या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणार आहोत, जेणेकरून आपल्या कांद्या रोपामध्ये मर, मुळकूज, खोडकूज अशी समस्या येणार नाहीत आणि आपले रोप मर तेथे होणार नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण येथे त्रिनाश घेतलेला आहे स्वरूप कंपनीचं. यामुळे काय होते की जे रूट रॉट लागतं आपल्या पिकाला, त्यानंतर टर्माईट लागते आणि मुळी डॅमेज होत असते, तर याची समस्या आपल्याला याच्यापासून सुटका मिळेल आणि हे एक मिठी साईडसुद्धा आहे. त्यानंतर आपण येथे स्वरूप कंपनीचं G5 घेतलेलं आहे. तर यामुळे काय होईल की जमिनीचे कार्बन वाढतो, त्यामध्ये याच्यामध्ये तुम्हाला ॲमिनो ॲसिड मिळेल. त्यानंतर 16-17 प्रकारचे आपल्याला जैविक घटक यामध्ये मिळतील. जसे की तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही पॅकिंग आहे. यामध्ये सीवीडसुद्धा आहे, ॲमिनो बेस प्रोडक्ट आहे, ह्युमिक ॲसिड आहे, फुलविक आहेत, अशा प्रकारे अन्न घटक आहेत. तर याचा जर वापर आपण केला तर आपण जर रोप 10 किलो रोप टाकत असाल तर आपण G5 5 kilo घ्यायचा आहे, त्रिनाश 5 किलो घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण ही खत व्यवस्थापन केली गेली पाहिजे, जेणेकरून आपल्या कांदा रोप हा जोमदार वाढ होईल आणि कुठल्याही प्रकारची मर समस्या, पिवळेपणा वगैरे येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद.